आणि वरुड मोर्शी या ठिकाणची माझ्यावर जबाबदारी आहे, ती पार करता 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 मला चांदूर रेल्वेला यावं लागलं, त्याच्यामुळे मी उशीर झाला. सर्वात प्रथम तर मी या निराळ्या जी काही आपली निराळी युती झाली आहे त्याबद्दल मी खरंच म्हणते की चांदूर रेल्वेचे लोक खरंच हुशार आहे. हुशारपेक्षा त्यांना एक आत्मीयता आहे स्वतःच्या गावाबद्दल, म्हणून कदाचित ही युती झाली, कारण तुम्हाला तुमचं गाव पुढे न्यायचं आहे. कुठलाही मतभेद न ठेवता, जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून तुम्ही जर सगळे एकत्र आले तर खरोखर तुम्हाला कुठेतरी विकास हा पाहिजे, म्हणून तुम्ही सगळे सोबत आले. खरोखर मी आभारी आहे निलेश दादांची की त्यांनी मला इथे बोलवलंय. अदरवाईज महिलांना बरेच जण शून्यात त्यांचं मोजमाप करतात. पहिलं इलेक्शन हरल्यानंतर दुसऱ्या इलेक्शनमध्ये मी जेव्हा उभी राहिली तेव्हा बरेचसे जण असं म्हणत होते, ही बाई तर शून्य आहे, ही बाई तर संपली आहे, ही काय लढणार आहे, ना हिच्याजवळ पैसे आहे ना राजकारण समजते. ही वाक्य होती. प्रत्येक वेळी मी बाहेर निघाली की 2-3 वाक्य अशी राहायची की मी वापस घरात येऊन रडून बसली पाहिजे. एक दोनदा मला त्रासही झाला, कारण कुठलीच महिला शून्य नसते. का बरं म्हणून शून्य असते, पण फक्त आपला आत्मविश्वास कमी असतो. घराच्या बाहेर निघालं की तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रत्येक जण तुमच्याकडे एक बोट नक्कीच दाखवणार आहे. त्या बोट चार कसे त्यांच्याकडे करायचे हे आपण ठरवायचं असते. माझ्या बाबतीत याच्यासाठी सांगते की आज सगळीकडे परिस्थिती तशीच आहे, राजकारणाची म्हणा, यंग पोरं इथे उभे आहेत त्यांची म्हणा, गावाची म्हणा, विकास या नावाची पण म्हटली तरी चालेल, पण कदाचित चांदूर विकास पॅनल कुठेतरी याच्या सगळ्यांच्या वर आहे, कारण तो आपल्या चांदूराचा विचार करून राहिला, तिथल्या विकासाचा विचार करून राहिला. बरेचसे जण तुम्हाला येऊन सांगतील निलेश दादा की काय तुम्ही पॅनल काढलं, कसं होईल, काय होईल, इतके दिग्गज लोक आहेत, त्यांच्याकडे हे आहे ते आहे, पैसा आहे. पण तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जितके उभे आहे महिला माझ्या, निलेश दादा, की घाबरू नका. जेव्हा तुमच्या स्वतःवर आत्मविश्वास असतो ना, त्याच्यावर लढा. पैसा सत्ता बाजूला ठेवा, पण लढा. कारण संघर्ष केल्याशिवाय तुम्ही लढलेच नाही तर तुम्हाला माहीत कसं होईल की समोरचा किती तुमच्या मागे आहे आणि किती तुमच्या पुढे आहे. घरात बसून राहिला तर मग तर सगळं बरोबरच आहे, पण जेव्हा संघर्ष करतो ना माणूस, तेव्हा त्याला कळतं की त्याच्यात काय आहे, काय अबिलिटी आहे. माझ्या अनुभवावरून सांगते की बऱ्याचशा गोष्टी या इलेक्शनमध्ये पण आडव्या येतील, पण तुम्ही हारू नका आणि स्वतःचा कॉन्फिडन्स तो बिलकुल गमवू नका, कारण तो राहील तर तुम्ही हे इलेक्शन चांगल्या ठिकाणी पार पडाल.
अजून एक गोष्ट नक्की सांगते मी तुमच्या सगळ्यांना की इथे बोलवलं तेव्हा मला असं वाटलं की हो, बोलवलं असेल, पण ज्या पद्धतीने निलेश दादा वारंवार मला फोन करत होते, मी म्हटलं काहीही झालं आणि कितीही वाजले तरी मी येणार आहे. कारण जेव्हा कोणी इतक्या आत्मीयतेने बोलते ना, तेव्हा तुम्हाला कळते की त्याचं महत्त्व काय आहे. संजय भाऊंचं आणि तुमचं मला रिलेशन माहिती आहे, कारण बरेचदा तुम्ही घरी आलेले आहे. पण कधी कधी खूप खंत वाटते की जे लोक आपल्या सोबत राहिले भाऊ असताना, आज कुठेतरी त्यांनाच मला कमी लेखायची फार गरज असते किंवा वारंवार खाली दाखवायचं काम ते नेहमी करत राहतात. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी पण त्या वाघाची वाघीण आहे. मी लढली आणि आज तुमच्या समोर अगदी मान वर करून तुमच्या सगळ्यांसोबत बोलून राहिली. ज्या दिवशी पहिल्यांदा हा माईक हातात घेतला तर जय महाराष्ट्र म्हणताना 2-3 चुका व्हायच्या. त्याच्यानंतर जय महाराष्ट्र म्हटल्यानंतर बुवा इथे बसलेल्या व्यक्तींचे नावं घ्या, त्यात तर आणखीनच गोंधळ, एकही नाव धड येत नव्हतं. म्हणजे माननीय म्हणता म्हणता मला 8 दिवस लागले, अशी माझी सुरुवात होती. आज आपल्या पॅनलची सुरुवात मला असं वाटते तशीच असेल. माननीय म्हणता म्हणता ज्या 3 चुका झाल्या अशी आपली पहिली पायरी असेल. पण घाबरू नका, लढा, आणि मी तुमच्यासोबत आहे या लढ्यामध्ये. कारण ही लढाई पक्षाची, जातीची या गोष्टीची नाही आहे. ही लढाई आहे चांदुराच्या विकासाची. तुम्हाला विकास पाहिजे. मी प्रत्येक ठिकाणी जाते तर पाहते जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत काय कंडिशन झाली आहे. आपण आपले पोरं अमरावतीला पाठवतो, 50-50 हजार फीस देतो. एक शेतकरी माणूस शेतीचं काम करून स्वतः कपडे नवीन घालणार नाही, पण पोराची 50 हजाराची फीस भरतो. माझं हे म्हणणं नाहीये की प्रायव्हेट स्कूल्स नकोय, पण मग आपल्या शाळा चांगल्या का नाही होत? आपल्या पोरांसाठी असलेले क्रीडांगणावर अतिक्रमण का होते? त्या जागा गायब का बरं होऊन राहिल्या? ही सगळे ही जबाबदारी फक्त इथे उभं राहणाऱ्यांची नाहीये, ही जबाबदारी इथे असलेल्या प्रत्येक व्यक्तीची आहे. मी प्रत्येकाला हेच म्हणेल की तुमचे हक्क आहे, तुम्ही लढा आणि ते मागा. रस्त्यावर येऊन मागायची जेव्हा वेळ येईल ना, तेव्हा सगळ्यात समोर मी राहील, कारण त्याच्याशिवाय मला असं वाटत नाही की आपले अधिकार आपल्याला मिळते. आपला अधिकार आहे, आपण टॅक्स देतो, आपण GST किती देतोय? प्रत्येक गोष्टीवर GST आहे, टॅक्स आहे. मग आपले अधिकार मागायला आपण का बरं घाबरतो? मग विकास हा मोठा अधिकार आहे. नाल्या, रोड, लाईट ह्या गोष्टी मी किती वर्ष झाले आपण ऐकत आहे, आमच्याकडे रोड नाही, नाल्या नाही, लाईट नाही. अरे किती वर्ष झाले, याच्या समोर तर जावं लागेल. शाळा मागावं लागतील, क्रीडांगणं मागावं लागतील, अभ्यासिका मागावं लागेल, पार्क मागावं लागतील.
पण जोपर्यंत तुम्ही एकजूट येऊन हे सगळ्या गोष्टी मागत नाही, तोपर्यंत समोरचा देत नाही. मागितल्याशिवाय आणि आवाज वाढवल्याशिवाय काहीच भेटत नाही. अतिशय आनंदाची गोष्ट आहे की वंचित, मला वाटते शरद पवार साहेबांचा गट, अजित पवार साहेबांचा गट, एकनाथ शिंदे साहेबांचा गट, हे सगळे एकत्र आले त्या या चांदूराच्या विकासासाठी. आणि तुम्ही जेव्हा मला बोलवाल तेव्हा मी नक्की येईल. अजून एक गोष्ट सांगते की नगर विकास हे खातं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे आणि मी स्वतः तुम्हाला म्हणते की जेव्हा जेव्हा तुम्हाला इथे विकास करायची गरज पडेल, त्या त्यावेळी तुम्ही नक्की मला सांगा. आपण सगळे म्हणून शिंदे साहेबांकडे जाऊन जे जे आपल्याकडनं होईल आणि जो जो निधी, जो महत्त्वाचा निधी आहे, तो निधी चांगल्या कामांसाठी, इंडिव्हिज्युअल कामासाठी नाही म्हणत मी, पूर्ण शहराच्या कामासाठी लागत असेल तेव्हा मी तुमच्यासोबत राहील आणि तो मदतीचा हात म्हणा साहेबांचा, माझा किंवा या पक्षाचा, हा तुमच्यापर्यंत नेहमी पोचत राहील. पुन्हा एकदा सर्व उमेदवारांना खूप खूप शुभेच्छा. आणि महिला सांभाळून तुम्ही जर लढताय, तुम्हाला असं वाटतं तुमच्यासाठी टाळ्या तर झाल्याच पाहिजे का? सगळं सांभाळून, मुलांना सांभाळून, घर सांभाळून जेव्हा मी लढली, ते तुमचाही तेवढाच हातभार आहे. आणि तुमच्यासारखे असंख्य जमिनीवरचे आणि सामान्य माणसं, राजकीय माणसं हा सामान्य याच्यासाठी म्हणते की जे मिडल क्लास लोक किंवा हायर मिडल क्लास, या सगळ्या लोकांनी माझ्या पाठीशी होते म्हणून मी इथपर्यंत पोचली. निलेश दादा, मी तुम्हाला सांगते, खरी ताकद इथे उभे असलेल्या प्रत्येकाच्या जवळ आहे. जेव्हा हे तुमच्या सोबत राहतील ना, कोणाची हिंमत नाही होणार की तुम्हाला पाय ओढून मागे ओढतील. तेव्हा ही ताकद इथे उभे असलेल्या प्रत्येकाची आहे की जे आमच्या पाठीशी राहील, इथल्या उमेदवारांच्या पाठीशी राहील. तुम्ही जर पाठीशी असली तर मला नाही वाटत कुठला पैसा, कुठली सत्ता आणि कुठला पक्ष आणि कुठली जात आडवी येईल म्हणून. ती हा एक मोठा विजय राहील, चांदूरसाठी विजय राहील. जास्ती याच्यासाठी बोलत नाही की आमच्या हातात माईक दिला की आम्ही बोलत राहतो. जेव्हा मी ऑलरेडी उशीर आली, अजून बोलत राहिली तर खूप उशीर होईल. बस एवढंच म्हणते, मला इथे बोलवलं त्यासाठी निलेश दादा तुमचे आभारी आहे आणि आमच्या जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख कातखेडे ताई, अजून बरेचसे जण आहेत. अतुल दादा माझ्यासाठी हे खूप जवळचे आहे, पण मी फक्त या तिघांचेच नाव याच्यासाठी घेतलं कारण चांदूरमध्ये आल्यावर हे सगळ्यात पहिले मला हे तिघं भेटले होते ज्यांनी मला इथपर्यंत आणलंय. पण प्रत्येकासाठी मी एवढंच म्हणते मेहनत करा, आत्मविश्वासाने लढा, समोरे जा प्रत्येक गोष्टीला. खूप अडचणी येतील, आता तर सुरुवात झाली आहे, जा, नक्की तुम्ही जिंकणार. हार जीत हा नंतरचा विषय, पण तुम्ही लढले याला खूप महत्त्व द्या आणि समोर निघा. Thank you Nilesh दादा आणि सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा सगळ्यांना एकदा माफी मागते की माझ्यामुळे खूप उशीर झालाय.
ते शिवसेनेचा उमेदवार होता आणि संजू भाऊसोबत मी कॉलेजचा युवा असता तेव्हापासून संबंध होते. एक मी कबड्डीचा खेळाडू, संजू भाऊचा एक त्यावेळेस एक त्या आमदारकीत भेटणं, बोलणं, आपुलकी देणं. आणि मी त्यांना सांगितलं, भाऊ माझी लढायची इच्छा आहे चांदूर नगराध्यक्षाची. इथे त्यांचा शिवसेना स्वप्नील मानकर म्हणून उमेदवार होता. जी साहेब आले, गावाच्या बाहेर एक मिटिंग झाली, रवी दीक्षित आहेत, राजू पांडे आहेत, सर्व तिथे साक्षी आहेत. आणि साहेबांनी सांगितलं की निलेश, माझा हा फॉर्म मागे घेतो, तुला पाठिंबा देतो. आणि एक दुसरी जी त्यांनी सूचना मला केली राजकारणी त्या दिवशी, आज तो निर्णय घेतला उभं राहायचा. म्हणजे मला ते का आज भरून सुद्धा येतो तुमच्यासमोर सांगताना की भाऊंनी त्यावेळेस मला म्हटलं होतं खांद्यावर हात ठेवून, तू काँग्रेससारख्या पक्षात बाहेर राहून लढायची हिंमत करतोय, आता थांबू नको आणि परत जाऊ नको, तू लढ. आणि तो शब्द आज तुम्ही पुन्हा इथं उच्चारला. आम्ही सर्व इथं आणि तेच शब्द तुम्ही बोलत होता. मला संजू माझ्या डोळ्यासमोर येत होते की बा सेम तेच भाव, तेच तुम्ही सांगितले, लढा, जिंकणे हा नाही. मी माझ्या पूर्ण टीम उभी करायला मला आज सहज कोणत्याही पक्षाचं तिकीट मला घेता आलं असतं, प्रियंकाला उभं करता आलं असतं. पण मी माझ्या मित्रांना सांगितलं, बोलला ही जी टीम आहे याला उभं करायला 20 वर्ष लागली. आज माझा प्रत्येक सहकारी प्रत्येक प्रभागात लढतो आहे, तर म्हणून टीम रोज तयार होत नाही. म्हणून संजू भाऊचे ते शब्द आणि आज तुम्ही सांगितलेले शब्द दोन्ही फार माझ्यासाठी महत्वाचे आहेत. ताईंचा चांदूरच्या सर्व जनतेसाठी जो मेसेज आहे तो हा, हे खातच नगर विकास खातं जिथून या शहराच्या योजना पैसे येणार ते एकनाथ शिंदे साहेबांकडे आहेत. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या महाराष्ट्राच्या अति महत्वाचे नेते आपल्या सोबत आहेत. त्यांची माईक करून तुमच्यासमोर घोषणा केली का या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मग नगरोत्थानपासून काही असेल त्यासाठी निधी आणून द्यायची जबाबदारी आज ताईनं या उद्घाटन प्रसंगी सांगितले आहे. ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. मी आभार प्रदर्शनासाठी हर्षलजी वाघ यांना विनंती करतो. त्यांनी.